बातमी आहे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या संदर्भातील. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर आज अंत्यसंस्कार दिल्लीमध्ये होणार आहेत. दिग्गज नेते या अंत्यसंस्कारावेळी उपस्थित राहणार आहेत. गुरुवारी रात्री त्यांचं निधन झालं. आज त्यांच्यावरती शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार होतील. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर आज अंत्यसंस्कार दिल्लीमध्ये होणार आहेत आणि या अंत्यसंस्कारावेळी दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. तर काल सकाळीच पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे नेते JP Nadda यांनी दर्शन घेतलं, अंत्यदर्शन घेतलं आणि त्यानंतर गांधी परिवाराने देखील मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं. राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी वाड्रा यांनी देखील सकाळीच मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं. त्यांचं पार्थिव हे अंत्यदर्शनासाठी त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी ठेवण्यात आलं आणि दिल्लीतील प्रमुख नेते आणि देशातील सर्वच नेत्यांनी अंत्यदर्शनासाठी मनमोहन सिंग यांच्या निवासस्थानी ते पोहोचलेले होते. त्यांनी अंत्यदर्शन घेतलं आणि आज दिल्लीमध्ये शासकीय इतमामामध्ये मनमोहन सिंग यांच्यावर अंत्यसंस्कार होतील. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, मनमोहन सिंग यांच्यावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. शासकीय इतमामामध्ये दिल्लीमध्ये अंत्यसंस्कार होतील. सविस्तर.
अगदी बरोबर तेजस, आपण बघू शकतो संपूर्ण देशामध्ये जो आहे दुखवटा जो आहे 7 दिवसाचा जाहीर करण्यात आलेला आहे. अर्थातच माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन जे आहे 2 दिवसापूर्वी झालं होतं आणि त्याचमुळे हा दुखवटा जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. आज सकाळी 8:30 वाजता जे आहे त्यांच्या निवासस्थानावरनं जे आहे AICC म्हणजेच ऑल इंडिया Congress कमिटीचं जे प्रमुख मुख्यालय आहे देशाचं, त्या ठिकाणी त्यांचं पार्थिव जे आहे ते नेण्यात येणार आहे. आणि शेवटचे 2 ते 2.5 तास जे आहेत सर्व दिग्गज लोकांना जे आहे अंत्यदर्शनासाठी हे पार्थिव जे आहे Congress ऑफिसमध्ये जे आहे ठेवण्यात येणार आहे. आणि त्यानंतर सुमारे 11:45 वाजता निगमबोध घाट या ठिकाणी जे आहे त्यांचे अंत्यसंस्कार जे आहेत ते केले जाणार आहेत, अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. आणि त्याचमुळे सर्व मोठे नेते जे आहेत दिल्लीमध्ये दाखल होण्यास जे आहे सुरुवात झालेली आहे. Sharad Pawar देखील जे आहेत दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील या अंत्यसंस्कार विधीमध्ये जे आहेत सहभागी जे आहेत ते होणार आहेत. राहुल गांधी, सोनिया गांधी आणि सोबतच Congress चे सर्व नेते मंडळी जे आहेत त्या ठिकाणी जे आहेत पोहोचणार आहेत. संपूर्ण दुखवटा जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. देशाचं मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. त्यांची तब्येत जी आहे बरी नव्हती, त्यामुळे त्यांना एम्स रुग्णालयात जे आहे दाखल करण्यात आलं होतं आणि उपचारादरम्यानच जो आहे त्यांचा मृत्यू जो आहे तो झाला होता. 92 त्यांचं वय होतं आणि अशातच देशाचे पंतप्रधान जे आहेत 2 टर्म होते, 10 वर्षांसाठी जे होते, 2004 ते 2014 अशा 10 वर्षांच्या कालावधीमध्ये जे आहे त्यांचा कार्यकाळ जो आहे तो होता आणि त्याचमुळे आता जे आहे दुखवटा जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे आणि आज अंत्यसंस्कार जे आहेत 11:45 वाजता दिल्ली या ठिकाणी होणार आहेत निगमबोध घाटावर.
अगदी शुभम, दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत.
तेजस,
अगदी कालपासूनच त्यांच्या निवासस्थानी त्यांचं पार्थिव ठेवण्यात आलं. त्यानंतर देखील अनेक मोठ्या नेत्यांनी तिथे येत पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. आज सकाळपासूनच या ठिकाणी रेलचेल सुरू झालेली आहे. अंत्यदर्शनासाठी देखील मोठे नेते येणार आहेत. मात्र दिग्गज नेत्यांमध्ये कोण कोण उपस्थित राहणार आहे आणि अर्थातच दिल्लीतले सगळे प्रमुख नेते असतील, देशातील देखील नेते असतील, मात्र एकंदरीत त्यांची राजकीय कारकीर्द देखील मोठी राहिलेली आहे. कशा पद्धतीनं आजचं नियोजन असणार आहे?
अर्थातच देशाचे पंतप्रधान असल्या कारणाने आणि माजी पंतप्रधान हा त्यांना जो एक शिक्का जो आहे तो लागला होता, त्यामुळे अनेक मोठे मान्यवर जे आहेत देशातले असतील देशाबाहेरातले असतील ते त्यांना अंत्यदर्शन घेण्यासाठी जे आहेत पोहोचणार आहेत. स्वतः राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू जे आहेत त्या देखील त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि आज देखील त्या उपस्थित राहणार आहेत. अशी कोणती संभाव्य यादी नसून याबद्दलची सर्वच नेते आणि मोठे दिग्गज जे आहेत उपस्थित राहणार अशी माहिती जी आहे ती मिळत आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यामुळे पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. शासकीय इमामात जो आहे हा अंत्यदर्शन जे आहे ते होणार आहे, अंत्यसंस्कार जे आहेत ते होणार आहेत. तेजस.
अगदी शुभम, सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून माहिती घ्यायची आहे.